पोलीस मुख्यालयात नेमणुकीस असलेले कॉन्स्टेबल काशीनाथ विष्णुपंत वाडेकर उर्फ बापू वाडेकर याच्यावर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी निलंबनाचा वरवंटा फिरवला आहे. कार्यभार स्वीकारल्यानंतर नूतन सीपींनी धडाकेबाज कारवाईचा सपाटाच सुरू केला. कर्तव्यात कसूर केल्याचं सिद्ध झाल्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल बापू वाडेकरला घरचा रस्ता दाखवण्यात आला आहे. शिवजयंतीवेळी ध्वनीचं प्रदूषण रोखण्याकडे या कॉन्स्टेबलनं कानाडोळा केला. साऊंड सिस्टीमवर निर्धारित मर्यादेपेक्षा अधिक आवाज असताना सुद्धा बापू वाडेकरनं सोयीस्कर दुर्लक्ष केलं. जयंती उत्सवादरम्यान आवाज बारीक करूच नका, भले मिरवणूक थांबवा, रस्त्यावर बसा, असं थेट वक्तव्य या बहादूर पोलीस कर्मचाऱ्यानं केलं. या प्रकरणाचीही संपूर्ण शहानिशा झाली आणि कायदा सुव्यवस्थेला बाधा आणण्याचा बापू वाडेकरचा प्रयत्न चव्हाट्यावर आला. अन्य 2 जून रोजीच्या एका पालखी मिरवणुकीत चक्क बापू वाडेकरनं लेझिमच्या आविष्काराचं दर्शन घडवलं. ड्युटीवर असताना हे वर्तन अशोभनीय ठरल्यानं संपूर्ण चौकशी झाली. यामध्ये काशीनाथ वाडेकर हा दोषी आढळून आला. पोलीस आयुक्तांनी बैठक बोलावून सर्व प्रकारच्या सूचना केल्या होत्या. या सूचना आदेशाला तिलांजली देत बापू उर्फ काशीनाथ वाडेकर यानं कायदाच पायदळी तुडवला. अखेर संपूर्ण चौकशी तपास पूर्ण झाल्यावर पोलीस कॉन्स्टेबल काशीनाथ उर्फ बापू वाडेकर यास निलंबित करीत घरचा रस्ता दाखवला आहे.